जसं आता हे स- तूर पीक आहे किंवा चना पीक आहे, सोयाबीन पीक आहे, हे जे तीन पीक आहे, हे तीन पिकं पेरल्यानंतर तुम्ही याच्या मागे प्री इमर्जन म्हणून तणनाशक मारता का?
हो. हो. हं. आम्ही याच्यात प्री इमर्जन्स म्हणून कांद्याचा वापर, कांद्याचा गोल आहे oxyfluorfen, त्या त्याचा वापर करतो.
हा, oxyfluorfen म्हणजे तुरीसाठी, अ, सोयाबीनसाठी आणि चण्यासाठी.
हं. साठी चण्यासा
मंडळी, आता जे सध्याच्या पिरियडमध्ये आपण चना पेरणार आहोत तर ह्या चना पिकाला सुद्धा चण्याची पेरणी करून द्या आणि त्याच्या मागे जे oxyfluorfen म्हणून घटक असलेला कांद्यावरचा तणनाशक आहे ते तणनाशक सुद्धा किती मिली फवारायचं आहे?
दहा मिली.
दहा मिली फवारण्याचे भाऊचे प्रयोग आहे. आणि च- चना पेरून दिल्यानंतर ते फवारणी केली आपण तर त्याच्यानंतर किती दिवसपर्यंत तण निघत नाही?
वीस ते पंचवीस दिवस तर निघत नाही.
एक गोष्ट शेतकरी बांधवांसाठी एक फायद्याची झाली ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की आता अ, सध्या चना पेरणे आता चालू झालेला आहे आणि बरेच शेतकऱ्यांचं मला पण फोन येते, कारण माझा व्हिडिओ सोयाबीन पेरल्यानंतर oxyfluorfen पण फवारल्याचे व्हिडिओ होते आणि खूप लोकांनी ते बघितले की चण्यावरच जमेल का बा असे शेतकऱ्यांचे प्रश्न होते, परंतु मी स्वतः अनुभव घेतला नव्हता.
बिलकुल सीझन चालू आहे. हो. हं. हो.
पण आता उमेश भाऊ पोदरे यांनी अनुभव घेतल्यामुळे शेतकरी बांधवांनो की चना पेरल्यानंतर oxyfluorfen फक्त दहा मिली त्यांनी प्रतिपंप अ, फवारतात आणि त्याचे उत्पादन चांगले घेतात.
बरोबर.